कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचे नेते मंडळी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून आणि नागरिकांच्या मनात किंतु परंतु राहू नये म्हणून सर्वच भागामध्ये रूट मार्च करून रत्नागिरीकरांच्या मनात विश्वास निर्माण केलाय.
प्रथम म्हणजे पूर्ण घ्या.
ए, फास्ट आ जाओ ना, जल्दी जल्दी आ जाओ, गाड़ी रुका है. फास्ट फास्ट, गाड़ी रुका है ना इधर.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलामध्ये केंद्र आणि राज्य शासनाचे इतर तुकड्या दाखल झाल्या असून या सर्वांनी मिळून एकत्र रत्नागिरी, देवरुख, चिपळूण, दापोली आदी ठिकाणी रूट मार्च केला.
प्रचार सभा, रॅली, मिरवणूक यांची रितसर परवानगी घ्यावी. दिनांक सात पाच वीसशे चोवीस रोजी मतदान आहे. नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की सर्व नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावे. आदर्श आचारसंहितेचे पालन करावे. आचारसंहितेचा भंग झाल्यास गुन्हे दाखल होतील. अवैध पोस्टर, बॅनर लावू नये.
अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.